नमस्कार, आपण आहोत आता प्रभाग क्रमांक 8मध्ये. प्रभाग क्रमांक 8च्या उमेदवार वनिता हनुमंत बयास या राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याशी आता प्रभाग क्रमांक 8मधील समस्या आणि काही नागरिक समस्या, इथले प्रश्न याच्यावरती आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल ताई, काय समस्या आहेत?
नमस्ते, मी वनिता हनुमंत बयास, प्रभाग क्रमांक 8मधून ब गटातून उभी राहिलेले आहे. या गटामध्ये महिलांची संख्या भरपूर आहे. बाहेरील महिला आहेत. गट आपला वाढत आहे, प्रभाग वाढत आहे, प्रभाग वाढत आहे आपला. महिला एकत्रित चांगल्या प्रकारे येत आहेत. महिलांना सक्षमीकरण होण्याची गरज आहे. लवथळेश्वरला गार्डन नाही आहे मुलांसाठी, लहान मुलांना. वृद्धाश्रम, वृद्ध जे पुरुष आहे, महिला आहेत, त्यांना फिरण्यासाठी ट्रॅक नाही आहे. परत महिलांचे खूप धार्मिक कार्यक्रम होतात, सामाजिक प्रश्न असतात, धार्मिक प्रश्न असतात. आम्ही सगळ्याजणी मंदिरामध्ये गेले 15-20 वर्षापासून ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्याजणी आम्ही एकत्र येतोय, पण तिथं आम्हाला एक मोठा हॉल हवा आहे, तो तो नाही आहे. आमच्या बयासांनी जागा सोडलेली आहे मंदिरासाठी आणि त्या मंदिराच्या जागेसाठी सरकारी योजनेतून आम्हाला तिथे एक मोठा हॉल, सुलभ शौचालय, परत महिलांसाठी छोटे छोटे उद्योग आम्हाला उभारायचे आहेत. आम्हाला बचत गट आमचे चालू आहेत, ते शासनाला आमचे जोडायचे आहेत. बचत गटातून आमच्या महिलांना मार्गदर्शन व्हायला पाहिजे. परत त्यांना चार पैसे मिळायला पाहिजेत. महिला जे बाहेरून कामं घेतात, बऱ्याचशा कंपन्या आहेत, MIDCतून आहे, सासवडवरून आहेत, तर त्या थोडेसे पेमेंट घेतात त्यांच्याकडून डिपॉझिट म्हणून. सुरुवाती सुरुवातीला त्यांचं व्यवस्थित होतं मार्गदर्शन, पैसे वगैरे मिळतात आणि नंतर त्यांना लुबाडलं जातं की नंतर ते परत त्यांचे फोन घेत नाहीत, त्यांचे डिपॉझिट गेलेलं बुडवलं जातं, त्यांच्याशी उद्धटपणाने बोललं जातं. तर अशा महिलांना आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्याचं प्रतिनिधित्व म्हणून महिलांनी, नारी शक्तीने मला निवडून देण्यासाठी उभं केलेलं आहे. अख्खं नारी शक्ती माझ्याबरोबर आहे, त्यांच्या पाठबळावरती मी उभी आहे आणि मला नारी शक्तीसाठी जे जे होईल ते ते करायचं आहे आणि माझ्या महिला माझ्याकडून ते करून घेणार आहेत की त्या मला असं सोडणार नाही आहेत की त्यांनी सगळ्यांनी मिळून मला उभं केलं आहे, त्यांच्या अट्टहासामुळं मी उभी राहिलेली आहे. आणि लवथळचे बरेचसे प्रश्न आहेत. लवथळला जागा आहे, महिला आहेत, तरुण वर्ग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा आमच्या प्रभागामध्ये सुशिक्षित आणि विचारी मतदार आहे की तो असा भरकटलेला नाही आहे की समाजात वावरायचं, मत कोणाला द्यायचं हे पूर्णतः तो विचार करून तसं मतदान करणार आहे. राष्ट्रवादी पॅनलचं घड्याळ चिन्ह घेतले याच्यासाठी राष्ट्रवादीमध्ये आम्ही गेलोय की इतके वेळ म्हणजे मी राहिलेच नव्हते राष्ट्रवादीकडून, पहिल्यांदा राष्ट्रवादी निवडलंय की त्याचं मूळ कारण म्हणजे अजितदादा पवार.
ते पवार साहेबांमुळं आम्ही म्हणजे की दादा आपल्याला देणार बाबा, म्हणजे जी गोष्ट हवी ते दादांकडून मिळणार याची खात्री आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादी निवडले आणि राष्ट्रवादीचं पॅनल टू पॅनल निवडून येणार आहे ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. मतदार आम्हाला फसवणार नाही आहे, मतदार पाठीशी राहणार आहे याची पण आम्हाला पूर्ण खात्री आहे. तर तुम्ही सगळ्यांनी वनिता बयास घड्याळ या चिन्हावर शिक्का मारून अख्खं पॅनल अजिता जयदेव भैया बारबाई कुंभार आणि वनिता बयास 8 प्रभागमधून तिन्ही घड्याळाचे शिक्के मारून आम्हाला बहुमताने विजयी करावी ही एक अगदी मनापासून विनंती आणि मागणी करत आहे. नमस्कार, धन्यवाद.